लातूरात परिचारिका संघटनेचे धरणे व काम बंद आंदोलन. राज्यातील परिचारकांना केंद्र शासनाप्रमाणे नर्सिंग भत्ता सात हजार दोनशे रुपये व गणवेश भत्ता अठराशे रुपये मंजूर करावा. अधिपरिचारिका, परिसेविका व पाठ्यनिर्देशिका या पदावरील कार्यरत कर्मचाऱ्यांचे वेतन त्रुटी निवारण करावे. केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील परिचारकांच्या पदनामामध्ये बदल करण्यात यावा. परिचारिका संवर्गात स्त्री पुरुष लिंगभेद निर्माण करणारा मुद्दा सेवा प्रवेश नियमातून वगळण्यात यावा. यासह इतर मागण्यांसाठी आजपासून महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने लातूरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात बेमुदत धरणे व काम बंद आंदोलन पुकारण्यात आलं आहे.
तर आजपर्यंत शासनाला वारंवार निवेदन देऊन देखील आतापर्यंत दहा दिवसाचा संप पण झाला होता. शासनाकडे मिटिंग पण लागल्या होत्या, त्या मिटिंगचे मिनिट्स पण आले होते, परंतु आजपर्यंत आलेल्या कुठल्याही मिनिट्समध्ये शासनाकडून त्या आमच्या मागण्याची पूर्तता होत नाही. ह्या सगळ्या मागण्याची पूर्तता करण्यासाठी यावेळेला परत आम्ही संपाचा इशारा दिला. त्यामध्ये पंधरा सोळा तारखेला आम्ही धरणे आंदोलन आझाद मैदान येथे करण्यासाठी दोन दिवसापासून आमचे पदाधिकारी तिथं बसून आहेत. त्यानंतर आजपासून पहिला दिवस आहे, ज्या आजच्या पहिल्या दिवसामध्ये आम्ही संप करतोय. जर आज कामबंदमध्ये जर शासनाने दखल नाही घेतली तर उद्यापासून सर्व महाराष्ट्रातील सत्तेचाळीस शाखा या काम बेमुदत का कामबंद आंदोलनामध्ये सहभाग असतील. जर आजच्या आज शासनाने आमची दखल नाही घेतली तर उद्यापासून आम्ही बेमुदत आंदोलन करणार.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.